आता ह्या किल्ल्याचा इतिहास थोडा वेगळा आहे. हा किल्ला अं, शिवाजी महाराजांनी स्वतः बांधलेला किल्ला नाही आहे किंवा हा किल्ला शिवाजी महाराजांनी युद्ध करून जिंकलेला किल्ला नाही. शिवाजी महाराजांनी स्वतःच्या बुद्धिकौशल्याच्या जोरावरती युद्ध न करता तहामध्ये मिळवलेला किल्ला आहे. हा किल्ला बांधला होता शिलाहार संस्थानातील राजा भोज यांनी. भोज राजा बघायला गेला तर हे मध्य प्रदेशचे होते, भोपाळ त्यांची राजधानी होती. पण अकराव्या शतकात जेव्हा ते साम्राज्य विस्तार करत महाराष्ट्रात आले तेव्हा त्यांनी सतरा किल्ले बांधले. त्यात कोल्हापूरचा आपला पन्हाळा आहे ना, हा पण त्यांनीच बांधलेला किल्ला आहे. वासोटा आहे, भुदरगड आहे. तसंच हा त्यांनी घेरिया नावाचा किल्ला बांधला होता. या किल्ल्याचं नाव पूर्वी होतं घेरिया, विजयदुर्ग नाव नव्हतं. घेरिया नाव काय, तर एक सहा किलोमीटर पाठी गिरिये नावाचं एक छोटंसं गाव दिसतं बघा. या गिरिये पंचक्रोशीतला हा एक पाण्याने घेरलेला डोंगर होता. म्हणजे पूर्वी या किल्ल्याला चारी बाजूने पाणी होतं. आज तुम्हाला एका बाजूने जमीन दिसते, बरोबर ना?
हम्म. हम्म.
अं, तुम्ही गाडी आतमध्ये आणला असाल किंवा चालत आतमध्ये आलात तर पूर्वी ती जागा खंदकाची होती. मग त्यावेळी समुद्राचं पाणी खंदकाने आतमध्ये येऊन या खाडीला समोरच्या जॉईंट व्हायचं.
हा.
मग त्यावेळी पाण्याने घेरलेला हा गिरिये गावातला एक डोंगर म्हणून त्याला घेरिया म्हणायचं.